नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, दिनांक सव्वीस जानेवारी पासून किमान वेतन दोन हजार पंचवीस लागू झालेले आहे. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देशात किमान वेतन लागू करण्यात आले आहे. यानुसार सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या किमान वेतन कायद्याअंतर्गत सुधारणा करण्यात आलेली आहे. किमान वेतनमधील महत्त्वपूर्ण घटक काय आहे पहा मित्रांनो. किमान वेतन निश्चित करताना उत्पन्नमधील असमानता कमी करणे, तसेच आवश्यक असणाऱ्या वस्तू व सेवा सुरक्षित करण्याकरता कामगारांना सक्षम बनविणे, तसेच विविध उद्योगांमध्ये न्याय श्रमांना प्रोत्साहन देणे. सव्वीस जानेवारी पासून सुधारित करण्यात आलेले किमान वेतन तपशील श्रेणी पुढील प्रमाणे आपण इथं पाहून राहिलेलो आहोत. पहा मित्रांनो, यामध्ये पहिला आहे कामगार श्रेणी तपशील आणि दुसरा आहे रोजचे वेतन. तर कुशल कामगार आठशे त्रेचाळीस रुपये, अर्धकुशल कामगार सातशे सदुसष्ट रुपये आणि अकुशल कामगार सहाशे पंच्याण्णव याप्रमाणे वेतन निश्चित करण्यात आलेले आहे. या सुधारित किमान वेतनामुळे जे कामगार असंघटित श्रेणीत काम करीत आहेत अशांना मोठा फायदा होणार आहे. तर सदर किमान वेतनांचे पालन न करणाऱ्या संस्थेवर कायदेशीर कारवाई होऊ शकेल असे कायद्यात नमूद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.